राज्यातील विधानमंडळाचं हिवाळी अधिवेशन नागपूर इथं 8 डिसेंबर पासून ते 14 डिसेंबर पर्यंत पार पडणार आहे. हिवाळी अधिवेशनाचा कालावधी हा 8 डिसेंबर ते 14 डिसेंबर असणार आहे. सुरुवातीला 2 आठवडे हिवाळी अधिवेशन होणार आहे असं आता स्पष्ट झालंय. मात्र रविवारी कामकाज ठेवून हिवाळी अधिवेशन कालावधी फक्त एका आठवड्याचा ठेवण्यात आलाय. मात्र या 8 दिवसाच्या हिवाळी अधिवेशनासाठी आता 90 कोटींचा खर्च होणार असल्याची चर्चा आहे. त्यामुळे या 8 दिवसाचं अधिवेशन नेमक्या कुठल्या मुद्द्यावर गाजणार आहे आणि इतका खर्च का केला जातोय यावरच आपण बोलणार आहोत आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री, आपण पाहताय bakharlive. नागपूरमध्ये 8 डिसेंबर पासून सुरू होणाऱ्या हिवाळी अधिवेशनाची जोरदार तयारी आता सुरू झाली आहे. अधिवेशनामुळे संपूर्ण सचिवालयाचं कामकाज मुंबईहून नागपूरला हलवण्यात आलंय. संबंधित विभागांनी बहुतेक तयारी पूर्ण केली आहे. अधिवेशनादरम्यान दोन्ही सभागृहांमध्ये एकूण 11 विधेयकं सादर होणार असल्याची माहिती मिळतेय. यामध्ये 6 अध्यादेश पटलावर ठेवले जाणार असून 5 नवीन विधेयकांचा समावेश असणार आहे. ही नवीन विधेयकं नेमकी कोणत्या विषयाशी संबंधित असणार आहेत याकडे आता सगळ्यांचंच लक्ष लागलंय. अधिवेशनासाठी शहरात मोठ्या प्रमाणावर स्वच्छता आणि देखभालीची कामं करण्यात आली आहेत. विधान भवन परिसरासह सिव्हिल लाईन्स आणि आसपासच्या महत्त्वाच्या भागातील रस्ते दुरुस्त करून व्यवस्थित करण्यात आलेत. बांधकाम विभागानं अधिवेशनाशी निगडीत बहुतांश कामं पूर्णत्वास नेली असून मंत्र्यांसाठी तयार करण्यात आलेल्या 16 नव्या दालनाचं कामही आता अंतिम टप्प्यात पोहोचलंय. सुरक्षा व्यवस्थेची जबाबदारी विधिमंडळ सचिवालयाकडे असून त्यांनीही आपलं नियोजन सुरू केलंय. महाराष्ट्र हिवाळी अधिवेशन 2025 साठी अंदाजे 90 कोटी रुपये खर्च होणार आहेत. हे अधिवेशनासाठी पूर्वतयारी जसं की मंत्र्यांचं, आमदारांचं आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांचं निवास, कार्यालय याची दुरुस्ती आणि सजावट या कामांसाठी ही सगळी रक्कम खर्च करण्यात येणार आहे. आणि 40 लाख हे आमदार, खासदार आणि त्यांच्या पीएच्या जेवणासाठीच खर्च होणार आहेत. अधिवेशनाचं स्वरूप हे साप्ताहिक असून प्रमुख विधिमंडळीय कामकाज, विभागीय पुनरावलोकन आणि राज्यातील महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा यांचा समावेश असणार आहे. विधानसभेचं दोन्ही सभागृह, विधानसभा आणि विधान परिषद या अधिवेशनात सहभागी होतील. एकूणच या संक्षिप्त पण महत्त्वपूर्ण अधिवेशनात सरकार कोणती नवी विधेयकं मांडतं, अध्यादेशांवर किती चर्चा होते आणि पुरवणी मागण्यांवर काय काय निर्णय घेतले जातात याकडेच आता सगळ्यांचं लक्ष लागलंय. नागपूर शहरातही अधिवेशनामुळे प्रशासन आणि सुरक्षेची हालचाल जाणवत असून सर्व विभाग समन्वयानं तयारीला लागलेत. हिवाळी अधिवेशनाचा हा आठवडा राजकीय दृष्ट्या महत्त्वाचा ठरण्याची शक्यता आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.